या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
या वरुड मोर्शी तालुक्यातली कॉग्रेस ही एका घरात बंद होती.
माजी आमदार विरेंद्र जगताप सर आपल्यासोबत आहे. सर, तुम्ही काय सांगू शकाल? आज तुमचं एक वेगळं ख्याती आहे संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये, आपलं एक वेगळं नाव आहे, काय सांगू शकाल?
नाही, आता 2-3 दिवसामध्ये लोकसभेची आचारसंहिता लागेल आणि आम्ही धामणगाव, चांदूर, नांदगाव खंडेश्वर, वरुड मोर्शी आम्ही वर्धा लोकसभा मतदारसंघात आहोत. भारतीय जनता पक्ष आणि संघ परिवाराचा पराभव करणे हा एकमेव अजेंडा आदरणीय सोनियाजी, आदरणीय राहुलजी, आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वात जमल्यास प्रकाशजी आंबेडकर हे सगळे पुरोगामी विचाराचे, सेक्युलर विचाराची मंडळी सोबत घेऊन आम्ही भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी कटिबद्ध आहोत.
सर, वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये गिरीशभाऊ कराळे यांचं एक वेगळं नाव आहे आणि त्यांच्यावर नागरिकांचा विश्वास आहे. आज त्यांच्या कार्यालयाचं लोकार्पण सोहळासुद्धा आपण आले आहेत, या संदर्भात काय सांगू शकता, त्यांच्याविषयी काय सांगू शकाल?
काही दिवसापासून, गेल्या 15-20 वर्षापासून या वरुड मोर्शी तालुक्यातली कॉग्रेस ही एका घरात बंद होती. ती सर्वसामान्यासाठी मोकळी व्हावी या उद्देशाने गिरीशभाऊ कराळेसारखा एक उमदा तरुण काँग्रेससाठी बाहेर येऊन जनसंपर्क कार्यालय थाटतो आणि त्याच्या माध्यमातून गोर, गरीब, आदिवासी, दलित यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या समस्या निवारण्याचं काम करतो. याच्यापेक्षा काँग्रेसला चांगली गोष्ट कोणती असू शकते? आणि म्हणून त्यांचं अभिनंदन, त्यांचं कौतुक, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मी आणि बबलू भाऊ इथे आलेलो आहे.
सर, आपल्या आमदारकीच्या वेळेस मोठ्या प्रमाणात मतदारसंघामध्ये कामं झाले, आपण प्राध्यापकसुद्धा राहिले आहे. एक विद्यार्थ्यांना काय मेसेज द्याल सर तुम्ही?
विद्यार्थ्यांना हाच मेसेज द्यायला, शेवटी शिक्षणासारख्या पवित्र संविधानामध्ये दिलेल्या गोष्टींवर या सरकारचं लक्ष नाही, आरोग्यासारख्या मूलभूत गोष्टीवर या सरकारचं लक्ष नाही. 2 कोटी नोकऱ्या देण्याचं आश्वासन भाजपचं हवेतच विरलं. आरक्षण मागच्या दारानं खाजगीकरणाला पुढे आणून हे सरकार आरक्षण संपवू पाहत आहे. या देशाचं सर्वात मोठा पवित्र ग्रंथ म्हणजे या देशाचं संविधान आणि त्या संविधानाच्या विपरीत वागून मागच्या दारानं 3% लोकांसाठी लिहिलेली मनुस्मृती या देशात पुन्हा आणण्याचा घाट मोदी आणि संघ परिवाराने घातलेला आहे आणि म्हणून त्याला कडाडून विरोध करण्याचं काम युवकांनी केलं पाहिजे. या देशातल्या आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, या देशातला धर्मनिरपेक्ष राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा खरा इतिहासच काही दिवस लपवला गेला आणि म्हणून शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या थोर महापुरुषांनी आपल्या दिलेला जो विचारांचा वारसा आहे त्या वारसावरच आपलं संविधान आधारित आहे आणि त्या संविधानाला अनुसरूनच आपल्याला पुढे वाटचाल करायची आहे. म्हणून युवकांनी या खोटारड्या भारतीय जनता पक्ष आणि संविधान विरोधी संघ परिवारावर विश्वास ठेवू नये आणि लोकशाही आघाडी सरकारला भविष्यकाळात विजयी करावं आणि देशाचा खऱ्या अर्थानं विकास घडवून आणावा अशी युवकांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्यासोबत होते प्राध्यापक वीरेंद्रजी जगताप सर. खरोखर आज त्यांचं एक नाव आहे, संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे. सर, तुम्ही जेव्हा आमदार होते त्या तुमच्या कारकिर्दीत मोठ्या प्रमाणात युवकांना रोजगार मिळाले, मोठ्या प्रमाणात शासकीय नोकरीमध्ये सुद्धा युवकांना रोजगार मिळाले. आता शासकीय नोकरीत युवकांना रोजगार मिळत नाही, यावर काय सांगू शकाल?
नोकऱ्या बंदच केलेल्या आहे भारतीय जनता पक्ष सरकारने. IAS ऑफिसरच्या 75 संयुक्त सचिवाची भरती मागच्या दाराने संघ परिवारातल्या लोकांची या सरकारने केलेली आहे. नोकऱ्या सरकारी संपवणे आणि त्याऐवजी मागच्या दाराने संघ परिवारातले, विशेषतः ब्राह्मण परिवारातले लोक शासकीय नोकऱ्यांमध्ये घुसवून मोक्याच्या जागा काबीज करणे हा अजेंडा आहे भाजपचा आणि संघ परिवाराचा. हे OBCच्या मुलांना, मागासवर्गीयाच्या मुलांना जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत काही खरं नाही. आणि म्हणून IAS, IPS, MPSC, UPSC ह्या सगळ्या नोकर भरतीचे वेगवेगळे बोर्ड हे या सरकारनं बंद करून ठेवलेले आहे आणि कोर्ट कचेरीमध्ये अडकवून ठेवून शासकीय नोकर भरती बंद झालेली आहे. शासकीय नोकर भरती बंद झाल्यामुळं 27% OBCचं आरक्षण संपवलेलं आहे, 13% SCचं आरक्षण संपलं, 9% आदिवासींचं आरक्षण संपलं, 3.5% भटक्या विमुक्तांचं आरक्षण संपलं. आणि दुसरीकडं आरक्षणाच्या लढाया सुरूच आहे. धनगरांना आरक्षण देतो म्हणून पहिल्या कॅबिनेटमध्ये सांगितलं होतं, मराठ्यांना आरक्षण देतो म्हणून सांगतायत, पण हे आरक्षण तेव्हाच लागू होईल जेव्हा शासकीय नोकर भरती निघेल. पण शासकीय नोकर भरतीच बंद आहे. पोलिसांच्या नोकऱ्या खाजगीकरणाच्या माध्यमातून पोलीस कंत्राटी पद्धतीनं भरतायत, सगळ्या नोकऱ्या कंत्राटी पद्धतीनं भरणं सुरू आहे. त्याच्यामुळं आरक्षण संपल्यातच जमा आहे आणि म्हणून युवकांनी आता तरी सावध झालं पाहिजे अशी अपेक्षा या निमित्तानं आम्ही करतो आहे.
नाही सर, आपल्याला अभ्यास आहेत. सर, RTAचा कायदा शासनाने यावेळेस रद्द केला. जे RTA आर्थिक दुर्बल घटकातील मुलांना प्रायव्हेट शाळेमध्ये ॲडमिशन मिळणार होते ते यावर्षीपासून बंद झाली आहे. म्हणजे लोकांचं म्हणणं आहे, यावर काय सांगू शकाल सर?
नाही, राईट टू एज्युकेशन हा कायदा माननीय सोनिया गांधीच्या UPA सरकारने, मनमोहन सिंग सरकारने केला. गरिबाला अन्न सुरक्षा कायदा, राईट टू एज्युकेशन कायदा, हे सगळे कायदे मूलभूत देशातल्या सामान्य गरीब माणसाला अधिकार देणारे कायदे UPA Manmohan Singh साहेबांनी केले सोनिया गांधींच्या नेतृत्वाखाली. असं असताना गरिबांची मुलं जर शिक्षण घ्यायला लागली, मोठ्या पदावर जायला लागली, तर शेटजी भटजींच्या घरचं शेण काढायला जाईल कोण? त्यांच्या शेतात कामाला जाईल कोण? त्यांचं खोट शिक्षणाने बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. गाडगेबाबांनी तर त्याच्या पुढे जाऊन सांगितलं की वाटलं तर बायकोले कमी भावाची साडी घ्या, वाटलं तर हातावर भाकर खा, पण पोरापोरीले शाळेत पाठवा. एवढं प्रचंड महत्त्व शिक्षणाचं होतं. म्हणून गोरगरिबांची मुलं शिकली, पण आता गोरगरिबांची मुलं शिकली, मागासवर्गीयांची, अल्पसंख्याकांची, दलितांची, ओबीसींची मुलं शिकली, त्यांना आपले स्वतःचे अधिकार कळायला लागले. हे मनुवाद्यांना सहन होत नाही आणि म्हणून शिक्षणापासून सामान्य जनता कशी वंचित राहील याच्यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या काढून, देवाधर्माचं नाव पुढं करून, कधी रामाचं नाव कधी शंकराचं नाव पुढं करून लोकांना भावना भडकवून वेगळ्या मार्गानं गुन्हेगारी प्रवृत्तीकडे नेण्याचं काम हे सरकार करत आहे. ब्राह्मणाचा मुलगा IAS IPSचीच अभ्यासाची परीक्षा करेल आणि आपला पोरगा दिवसभर गणपतीच्या मिरवणुकीत नाचल, ढोल ताशा पथकात आपला ओबीसीचा पोरगा राहील, हे दुःख आहे. ढोल ताशा पथकामध्ये एकतरी ब्राह्मणाचा पोरगा तुम्हाला दिसतो का? सगळे ओबीसीचे आणि मागासवर्गीयाचेच पोरं दिसल. दुर्गादेवी पुढं नाचताना आणि मागं भरती करताना आपलेच ओबीसींचे पोरं दिसतील. म्हणून हे एक दुष्टचक्र आहे. ते महामानवांनी, बाबासाहेबांनी, ज्योतिबा फुलेंनी, महात्मा गांधींनी ओळखलं होतं आणि म्हणून गाडगेबाबांनी ओळखलं होतं, तुकडोजी महाराजांनी ओळखलं होतं. पण त्या विचारांचा वारसा घेऊन जर आपण पुढं चाललो नाही तर आपला 97% लोकांचं, ओबीसींचं, मागासवर्गीयांचं, आदिवासींचं काही खरं नाही, ही वस्तुस्थिती आहे.